आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
संभाजी ब्रिगेडच्या धुळ्यातील आंदोलनाला यश, औरंगाबाद नावावर पांढरा पट्टा, लवकरच छत्रपती संभाजीनगर नाव झळकणार. संभाजी ब्रिगेडच्या धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात केलेले आंदोलन व प्रशासनावरील दबावानंतर अखेर धुळे जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावरील दिशादर्शक फलकावर मोठा बदल करण्यात आलाय. धुळे शहरालगत नगावबारी येथील साई किसन हॉटेल समोरील फलकावर असलेले औरंगाबाद हे नाव आज पांढऱ्या पट्ट्याने झाकण्यात आले असून काही दिवसात तेथे छत्रपती संभाजीनगर हे नाव अधिकृतपणे झळकणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मृतीस वंदन करत महाराष्ट्र शासनाने औरंगाबादचे नामकरण छत्रपती संभाजीनगर असे घोषित केले होते. मात्र राष्ट्रीय महामार्गावरील काही ठिकाणी अजूनही जुन्या नावाचे फलक कायम असल्याने धुळे जिल्हा संभाजी ब्रिगेडने संताप व्यक्त करीत दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देत निषेध व्यक्त केला होता. धुळे जिल्ह्यातील फलक बदलण्यात प्रशासनाकडून होत असलेल्या विलंबाविरोधात ब्रिगेडने जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन देऊन दोन दिवसांचा अल्टिमेटम दिला होता. तसेच या बाबतीत माध्यम क्षेत्रातील प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक्स माध्यमांनी देखील सदरच्या नियोजित आंदोलनाच्या बातमीला मोठी प्रसिद्धी दिली आणि या सर्वांच्या परिणामाची फलश्रुती म्हणजे प्रशासनाने तातडीने कारवाई करत संबंधित फलकावर पांढरा पट्टा मारून औरंगाबाद नाव हटवले. यामुळे संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आले असून दिनांक बारा नोव्हेंबर रोजी देश की ब्रिगेड संभाजी ब्रिगेड या घोषणांनी नगावबारी परिसरातील नामफलक जवळील परिसर दणाणून गेला. हेमंत भडक म्हणाले, हे फक्त नामफलक बदल नाही तर ही छत्रपती संभाजी महाराजांच्या सन्मानाची विजयगाथा आहे. लवकरच सर्व ठिकाणी छत्रपती संभाजीनगर हेच नाव झळकले पाहिजे, ही आमची एकमुखी मागणी आहे. या यशस्वी आंदोलनामुळे संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून पुढील काही दिवसात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून नवीन फलक बसविण्याची प्रक्रिया पूर्ण होणार असल्याची माहिती मिळाली आहे. महामार्गावरील औरंगाबाद हे नाव नामफलकावरून हटवल्याप्रसंगी हर्ष उत्सव करताना संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष शिवश्री हेमंत भडक, जिल्हा सचिव हे महेश पाटील, नितीन पाटील, दिनकर आबा पाटील, कैलास देसले, भूषण बागुल, मुक्त पत्रकार धनंजय गाळणकर आदी उपस्थित होते.
अखंड भारताचे मानबिंदू शूर पराक्रमी राजे छत्रपती संभाजीराजे भोसले यांचे पराक्रमाला तोड नाही.
अशा पराक्रमी राजांचं नाव औरंगाबाद या शहराला बदलून त्या जागी त्यांचं नाव देण्यात यावं अशा पद्धतीची मागणी संभाजी ब्रिगेडने अनेक वर्षांपासून लावून धरलेली होती आणि त्याचं फलित म्हणून गेल्या तीन वर्षांपूर्वी राज्य शासनाने जी आर काढून औरंगाबाद या शहराचं नाव बदलवून त्या त्या जागी छत्रपती संभाजीनगर असं नामकरण केलेलं आहे. असं असताना देखील आजही <clears throat> हायवेचे दिशादर्शक फलक आहेत, त्यांच्यावरती छत्रपती संभाजीनगर असं नामकरण न करता जे जुनं नाव आहे औरंगाबाद तेच दिसून आलेलं आहे. ते दिसून आल्यानंतर आम्ही प्रकर्षाने याविषयी नोव्हेंबर या दिवशी तात धुळे जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते मॅडम यांच्याकडे निवेदन दिलं व प्रखर आंदोलनाचा इशारा दिला. आमच्या समवेत त्यावेळी खासदार शोभाताई बच्छाव या देखील होत्या, त्यांनी देखील आमच्या शब्दाला ताकद दिली आणि वेळीच आम्ही इशारा दिलेला होता की दोन दिवसाच्या आत जर हे छत औरंगाबादचं नाव काढून या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असं दिलं नाही तर आम्ही प्रखर आंदोलन करू व त्या आंदोलनाला प्रशासन जबाबदार राहील. त्याची वेळीच दखल घेऊन जिल्हाधिकारी मॅडम यांनी महामार्ग प्राधिकरण यांना आदेश दिले व त्या आदेशानुसार महामार्गावरती जे फलक आहेत, ज्या ठिकाणी औरंगाबाद हे नाव आजही दिसत होतं ते नाव अकरा जुलै अकरा नोव्हेंबर रोजी काढण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी आता छत्रपती संभाजीनगर हे नाव लिहिण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे असं देखील आम्हाला माहिती जिल्हा प्रशासनाने दिलेली आहे. त्यामुळे आम्ही जिल्हा प्रशासनाने देखील आभार व्यक्त करतो.
दोंडाईचा पोलीस ठाण्याच्या पथकाने आज सकाळी अवैध हातभट्टीविरोधात मोठी धडक कारवाई केली आहे. आगामी नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या निर्देशानुसार ही कारवाई करण्यात आली. बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर रोजी पहाटे साडेसहाच्या सुमारास पोलिसांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे तीन स्वतंत्र पथकं तयार करण्यात आली होती. या पथकांनी दोंडाईचा शहरातील संत कबीरदास नगर, म्हाळसानगर, टेक भिलाटी, निमगुळ आणि टाकरखेडा या भागांमध्ये छापे टाकले. यावेळी अवैध दारू बनविण्यासाठी वापरली जाणारी कच्ची रसायने, साधने आणि तयार हातभट्टीची दारू असा सुमारे तीन लाख रुपये पंच्याहत्तर हजार पाचशे रुपयांचे मुदत माल जप्त करण्यात आला. एकूण सात आरोपींना अटक करण्यात आली असून त्यात चार पुरुष आणि तीन महिला आरोपींचा समावेश आहे. ही कारवाई महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमाच्या कलम पासष्ट ई फ ब क अन्वये करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दिनेश सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली ही संपूर्ण मोहीम पार पडली. सहाय्यक पोलीस निरीक्षक Digambar Shimpi, police sub inspector Irfan Khan, Nakul Kumawat, Rajan Dusane आणि इतर पोलीस कर्मचारी यांनी या मोहिमेत सहभाग घेतला. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली ही धडक कारवाई झाली.
अवैध दारू निर्मितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि निवडणुकीपूर्वी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस विभागाची ही मोहीम महत्त्वाची ठरत आहे. या कारवाईनंतर परिसरातील नागरिकात समाधानाचे वातावरण असून पोलिसांनी पुढील काही दिवसातही अशीच कठोर कारवाई सुरू ठेवण्याचे संकेत दिले आहेत. अवैध हातभट्टी दारूविरोधात पोलिसांचा शुद्ध समाज सुरक्षित समाज हा संदेश पुन्हा अधोरेखित झाला आहे.